Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गांजा विक्री करणाऱ्या तिघांना अटक, 1.75 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. गांजाचा साठा करून विक्री करणाऱ्यासह तिघांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून 72,000 रुपये किमतीचा 1 किलो 450 ग्रॅम गांजा, 2 दुचाकी आणि मोबाईल असा सुमारे 1,74,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मंगळवारी रात्री लक्ष्मीतीर्थ वसाहत परिसरातील रिकाम्या माळावर ही कारवाई करण्यात आली. अमित शंकर चौगले वय वर्ष 32, विनायक प्रताप पाटील वय वर्ष 28, सचिन महादेव बेडेकर वय वर्ष 22, राहणार गणेशनगर, तिघेही राहणार गणेशनगर चंबुखडी अशी अटक केलेल्याची नावे आहेत. लक्ष्मीतीर्थ परिसरात काही ठिकाणी गांजा या अंमली पदार्थाचे सेवन करत बसतात अशी माहिती लक्ष्मीपुरीचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांना मिळाली होती. त्यांनी 2 गस्त पथक कारवाई करण्यासाठी हद्दीत रवाना केले होते. एक पथक लक्ष्मीतीर्थ वसाहत परिसरातील रिकाम्या माळावर गेले असता त्या ठिकाणी गांजा ओढत बसलेल्या विनायक पाटील आणि सचिन बेडेकर या दोघांना ताब्यात घेतले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ 128 ग्रॅम गांजा सापडला. त्यांच्याकडे अधिक चौकशीत अमित चौगले हा गांजा विक्री करतो अशी माहिती पथकाला मिळाली. पोलिसांनी त्यांच्या घरात घर झडती घेतली असता 1 किलो 400 ग्रॅम वजनाचा गांजा सापडला. ही कारवाई बुधवारी रात्री लक्ष्मीपुरी पोलिसांनी केली. या कारवाईत 2 दुचाकी आणि 3 मोबाईल असे सुमारे 1,74,000 रुपयाचे किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आले. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.